तिला हवं होतं दुसरं आयुष्य. ती कंटाळली होती साध्या संसाराला आणि म्हणूनच तिनं ठरवलं आपल्याच नवऱ्याचा जीव घ्यायचा. ती वाट पाहत होती कधी तो कमजोर होईल. आणि एक दिवस जेव्हा सगळे झोपले होते, तिचा प्रियकर आला आणि दोघांनी मिळून त्याचा शेवटचा श्वास घेतला. ही आहे उडुपीच्या प्रतिमा आणि दिलीप यांची काळजालाही हादरवून टाकणाऱ्या खुनाची कथा, जिथे प्रेम, विष, विश्वासघात आणि मृत्यू यांचा खेळ खेळला गेला. चौवेचाळीस वर्ष बालकृष्ण याची प्रकृती तीन आठवड्यापूर्वी बिघडली होती. डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना कावीळ झाली होती आणि वीस ऑक्टोबर रोजी बाळकृष्ण यांचं निधन झालं. त्यांच्या मृत्यूमध्ये असामान्य काहीही नव्हते, परंतु पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये जे समोर आलं त्यामुळे सर्वजण हादरले. त्याच्या शरीरामध्ये अशा प्रकारचं केमिकल आढळलं जे कॅन्सरच्या औषधासाठी वापरलं जातं. शिवाय त्याचा मृत्यू हा नैसर्गिक नव्हता, तर गळा दाबून करण्यात आला होता. त्याची पत्नी प्रतिमा आणि बालकृष्ण यांच्या कुटुंबियांना प्रतिमा हिच्यावरती संशय होता, कारण बाळकृष्ण बाहेरचं काहीही खात नसत. रोज त्यांना त्याची पत्नी प्रतिमा ही घरातीलच जेवण देत असे. डॉक्टर जेव्हा सर्व तपासण्या करत असत तेव्हा सर्व रिपोर्ट नॉर्मल येत होते. रक्ताच्या रिपोर्टमध्येही कुठे काही आढळून येत नव्हतं. मग असं काय झालं होतं की ज्याच्यामुळे बाळकृष्णचा अशा पद्धतीने मृत्यू झाला? प्रतिमा यांचं लग्न सतरा वर्षांपूर्वी Balkrishna poojari यांच्याशी झालं होतं. त्यांना दोन मुले होती. ते मुंबईत राहत होते, पण दोन हजार वीसमध्ये कोरोना साथीमुळे त्यांचं कुटुंब आजेकरला आलं. बाळकृष्ण पुजारी यांचं वय बेचाळीस वर्ष तर त्याची पत्नी प्रतिमा हिचं वय छत्तीस वर्ष होतं. दोघांचं हसतं खेळतं कुटुंब होतं. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये त्यांचं नवीन घर बांधून तयार झालं होतं. जेव्हा त्या घराचा गृहप्रवेश केला गेला तेव्हापासून ते त्याच घरामध्ये राहू लागले. ते घर उडुपी जिल्ह्यातील करकरा येथून दीड किलोमीटर अंतरावरती त्यांचं देवपुटीतील जुनं घर होतं. त्या घरामध्ये बाळकृष्णाचे आईवडील आणि इतर भावंड राहत असत. प्रतिमाचं माहेरही जवळपासच होतं. दोन हजार सातमध्ये प्रतिमाचा बाळकृष्णासोबत विवाह झाला होता. बाळकृष्ण मुंबईतील एका हॉटेलमध्ये मॅनेजरच्या पोस्टवरती होते. त्यानंतर कोविडच्या काळामध्ये सर्व काही बंद असल्यामुळे ते आपल्या गावी परतले होते. मुंबईला असताना ते हॉटेल इंडस्ट्रीमध्ये होते, त्यामुळे त्यांच्याकडे बराच अनुभव होता. तेव्हा गावी गेल्यावरती तेथील एका कॉलेजमध्ये ते कॅन्टीन सुरू करतात. कॅन्टीन चांगल्या पद्धतीने चालत होती, पण तरी देखील आर्थिक स्तरावरती ते अजूनही कमकुवतच होते. पण पत्नी प्रतिमा ही मात्र बाळकृष्णासाठी एक प्रेरणास्रोत होती. आपल्या पतीची आर्थिक स्तरावरती होणारी धडपड ती पाहत होती, म्हणून ती देखील आपल्या संसारात काही हातभार लागावा म्हणून ब्युटी पार्लर सुरू करण्याचा निर्णय घेते.
बाळकृष्ण देखील या गोष्टीला दुजोरा देतो. त्यानं तिला ब्युटी पार्लरचा कोर्स करण्यासाठी प्रोत्साहन दिलं. त्या पद्धतीने तिचा कोर्स पूर्ण झाला. त्यानंतर त्यांनी भाड्याने एक दुकान घेतलं. तिथे प्रतिमानं ब्युटी पार्लर सुरू केलं. ती खूप उत्साहाने ब्युटी पार्लरचं काम करत असे आणि त्यातच तिला चांगलं यशही लाभत होतं. ती सोशल मीडियावर देखील चांगलीच ॲक्टिव्ह होती. त्यामुळे तिचे मेकअपचे व्हिडिओ देखील आता चांगलेच व्हायरल होऊ लागले होते. आता दोघांच्याही प्रयत्नांना चांगलं यश मिळालं होतं. त्यांची आर्थिक स्थिती आता खूप चांगली होऊ लागली होती. तोपर्यंत दोन हजार तेवीसमध्ये बाळकृष्णने बांधायला घेतलेलं नवीन घर तयार झालेलं होतं आणि ते आपल्या नवीन घरामध्ये राहायला जातात. याच परिसरामध्ये त्यांच्या सर्व नातलगांची घरं देखील होती. त्यामुळे सर्वांचं एकमेकांच्या घरी येणं जाणं होतं. त्यांच्या कुटुंबामध्ये एक जण असा होता की ज्याचं आणि बाळकृष्णचं खूप चांगल्या पद्धतीने जमत असे. दोघांचे एकमेकांसोबत खूप चांगले पटत असे आणि ती व्यक्ती होती प्रतिमाचा भाऊ संदीप. संदीप बाळकृष्णचा खूप आदर करत असे. दोन हजार चोवीसमध्ये अचानक बाळकृष्णची तब्येत खूप खराब होऊ लागली. बाळकृष्णला नेहमी ताप येऊ लागला, सोबतच पोटदुखी देखील होत होती. जेव्हा बाळकृष्ण आपल्या परिसरात असणाऱ्या एका डॉक्टरकडे जातात, त्यांनी दिलेल्या औषधांनी बाळकृष्णाची तब्येत हळूहळू ठीक होऊ लागते. तब्येत जरी थोडी बरी वाटत असली तरी देखील आता बाळकृष्णाला खूप कमजोरी जाणवत होती. तसेच त्यांना वारंवार ताप देखील येत होता. हळूहळू शरीराच्या अनेक तक्रारी बाहेर येऊ लागतात, जसे की सतत ताप येणे, उलट्या होणे, चक्कर येणे. जवळजवळ एक ते दीड महिन्याचा काळ बाळकृष्णासोबत असे सुरू होते. कुटुंबियांना कळत नव्हतं की नेमकं बाळकृष्णाला झालं काय आहे. आपला मुलगा असतो तर असा आजारी का राहतो? याचं निदान करण्यासाठी ते त्याला कराकरीच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. जेव्हा डॉक्टर बऱ्याचशा टेस्ट आणि रक्ताची तपासणी करतात तेव्हा त्यांच्यामध्ये त्यांना कावीळ झाली असल्याचं निष्पन्न होतं. त्यानंतर कावीळची औषधं सुरू होतात, पण तब्येतीत मात्र काहीही फरक पडत नाही. त्यामुळे डॉक्टर त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जाण्यास सांगतात. त्यानंतर बाळकृष्णाला कस्तुरबा मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिट केले जाते, पण तब्येतीत मात्र कसलीही सुधारणा होत नाही. दिवसेंदिवस तब्येत खालावतच चालली होती. तेव्हा कुटुंब बाळकृष्ण यांना घेऊन मँगलोर येथे जातात. तेथील दवाखान्यात नेल्यावरती माहीत पडते की त्यांचा कावीळ व्यवस्थित झालेला आहे, पण तरी देखील शरीराची स्थिती मात्र तशीच आहे. त्यानंतर कुटुंबीय त्यांना घेऊन पुन्हा बँगलोरमध्ये जाते. तेथील एका प्रसिद्ध हॉस्पिटलमध्ये त्यांची तपासणी केली जाते, पण तिथे देखील सर्व रिपोर्ट नॉर्मल येतात. बाळकृष्ण पुजारीची तब्येत सतत खालावत असल्यामुळे कुटुंबीय हतप्रभ झालं होतं.
तब्येतीत सुधारणा व्हावी यासाठी त्यांना सतत एका दवाखान्यातून दुसऱ्या दवाखान्यामध्ये नेलं जात होतं. या सर्व प्रवासादरम्यान आर्थिक खर्च देखील खूप जास्त प्रमाणामध्ये होत होता. या सर्वांमध्ये प्रतिमाचा भाऊ संदीप याने देखील जितकी जास्तीत जास्त आर्थिक मदत करता येईल तितकी तो करत होता. त्यानंतर बाळकृष्णला बँगलोरच्या प्रसिद्ध व्हिक्टोरिया हॉस्पिटलमध्ये दाखल केलं जातं. बऱ्याचशा तपासण्या पुन्हा केल्या जातात. पुन्हा सर्व टेस्ट या नॉर्मल झाल्या. डॉक्टरांनाही आता कळेनासे झाले होते की नेमकं काय झालं आहे, पण होणाऱ्या त्रासाला पाहून औषधं दिली जात होती आणि थोडासा फरक आता शरीरामध्ये जाणवू लागला होता. गेल्या तीन ते चार महिन्यांपासून दवाखान्याचे चक्कर मारणाऱ्या बाळकृष्णची आता थोडीशी शारीरिक स्थिती सुधारू लागली होती. आता प्रत्येकाने थोडासा दिलासेचा श्वास सोडला होता. काही दिवसांनी डॉक्टरांनी बाळकृष्णाला घरी घेऊन जाऊ शकता असे सांगितले तेव्हा प्रत्येकाच्या जीवात जीव आला होता. तो दिवस होता एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा. आनंदाच्या भरात प्रतिमानं देखील ही बातमी कुटुंबातील सर्वांना सांगितली. संध्याकाळच्या वेळी प्रतिमा, तिचा भाऊ आणि इतर कुटुंबीय बाळकृष्णाला घेऊन घरी येतात. सर्वांनाच खूप आनंद होतो. कुटुंबातील सर्वांचं त्या दिवशी असं मत होतं की आपण बाळकृष्ण सोबत राहावं. पण प्रतिमाने मात्र सर्वांना समजून सांगितलं की बाळकृष्ण खूप दिवसानंतर घरी आलेला आहे, तर त्याला आरामाची गरज आहे. आपण एकत्र राहणं नंतर करू शकतो. तिचं हे म्हणणं कुटुंबातील प्रत्येकाला पटलं होतं. सर्वजण आजूबाजूलाच राहत असल्यामुळे आपण येऊन बाळकृष्णाला भेटू शकतो असा विचार करून प्रत्येकजण आपापल्या घरी परतले. सर्वजण जातात, पण बाळकृष्णाची एक मावशी जी दवाखान्यात देखील त्याच्यासोबतच होती, ती आणि प्रतिमाचा भाऊ संदीप जाण्यास नकार देतात. ते तेथेच थांबणार म्हणून सांगतात. पण मध्यरात्र होताच प्रतिमा आपल्या भावाला घरी जाण्यास जबरदस्ती करते. त्यामुळे संदीप घरी जातो. तसेच ती त्या मावशीला देखील आपल्या दोन्ही मुलांना तिच्या घरी घेऊन जाण्यास सांगते. आता घरामध्ये फक्त प्रतिमा आणि बाळकृष्ण दोघेच असतात. सकाळी पाच वाजता प्रतिमाचे डोळे उघडतात. ती किचनमध्ये पाणी पिण्यासाठी जाते आणि त्यानंतर ती पुन्हा बाळकृष्णाकडे येते. जेव्हा तिची नजर बाळकृष्णाकडे जाते तेव्हा अंगावरील चादर विस्कटलेली दिसते. तसेच त्याचं शरीर एका बाजूला आल्यासारखं दिसत असतं. म्हणून त्याला सरळ करण्यासाठी ती त्याला हलवण्याचा प्रयत्न करते. जेव्हा तिच्या लक्षात येतं की शरीरामध्ये कोणतीही हालचाल होत नाही, तिला जाणवतं की श्वास थांबला आहे. ती घाबरते आणि लगेचच सर्व नातेवाईकांना फोन करायला सुरुवात करते. तिनं सासरच्यांना देखील फोन करून लगेचच तुम्ही इथे या असे सांगितले.
तसेच इतर नातेवाईकांना देखील फोन करून लगेचच घरी येण्यास सांगितले. काहीच वेळामध्ये सर्व नातेवाईक तिथे जमा झाले. लगेचच त्या परिसरात असणाऱ्या डॉक्टरांना बोलावले गेले. डॉक्टरांनी बाळकृष्णला मृत म्हणून घोषित केले. ते ऐकून प्रतिमा मोठमोठ्याने रडू लागते. पण रात्री चांगला असणारा व्यक्ती अचानकपणे कसा मरण पावला या गोष्टीचं सर्वांनाच आश्चर्य वाटू लागतं. पण लोकांनी विचार केला की बऱ्याच दिवसांपासून आजारी असल्यामुळे शरीर आतून पूर्णपणे पोखरलं गेलं असावं आणि त्याच्यामुळे असं घडलं असावं. सर्वांवर आता दुःखाचा डोंगर कोसळला होता. प्रत्येकजण या मृत्यूला एक नैसर्गिक मृत्यू म्हणून मानत होते. पण तिथे एक व्यक्ती अशी होती की तिला या मृत्यूवरती संशय येत होता. तो होता प्रतिमाचा भाऊ संदीप. त्यानं जवळ जाऊन बाळकृष्णच्या चेहऱ्याकडे पाहिले. संदीपला बाळकृष्णाच्या चेहऱ्यावरती काही खुणा दिसतात. तो विचार करतो की जेव्हा बाळकृष्णला काल दवाखान्यातून घरी आणले होते, तसेच जेव्हा मी रात्री घरी गेलो तेव्हा देखील शरीरावरती असे कोणत्याही प्रकारच्या खुणा नव्हत्या. त्याच्या मनामध्ये एक चक्र फिरू लागलं. शरीराचा अंत्यसंस्कार करण्याअगोदर त्याचे पोस्टमार्टम केले जावे असे त्याने सांगितले, कारण त्यामुळे मृत्यूचं खरं कारण आपल्याला कळू शकेल असं त्याचं म्हणणं होतं. संदीपने बाळकृष्णाचे वडील संजीव पुजारी यांना त्याबद्दल सांगितलं. असं अचानक का झालं याचं कारण आपल्याला कळलं पाहिजे असे संदीपचे म्हणणे होते. त्याप्रमाणे बाळकृष्णाच्या वडिलांनी देखील या गोष्टीसाठी परवानगी दिली आणि त्यानंतर तो मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. पोस्टमार्टमनंतर मृतदेह पुन्हा नातेवाईकांच्या हवाली केला जातो. मृतदेहावरती अंत्यसंस्कार केले जातात. अजून पोस्टमार्टमचा रिपोर्ट यायचा बाकी होता, पण संदीपला मात्र हे कसं झालं ही गोष्ट बेचैन करत होती. त्यामुळे त्याने बाळकृष्णाच्या मावशीला प्रश्न केला, मी गेल्यानंतर अजून कोण आलं होतं का? तेव्हा ती सांगते की तू गेल्यानंतर प्रतिमाने मला देखील दोन्ही मुलांना घेऊन घरी पाठवून दिलं, त्यामुळे मी माझ्या घरी गेली. हे सारं ऐकून संदीपला आश्चर्य वाटतं. त्यासोबत ती आणखी एक गोष्ट संदीपला सांगते, ती म्हणजे की जरी प्रतिमा बाळकृष्णसोबत दवाखान्यामध्ये असली तरी देखील ती त्याची काळजी घेत नव्हती. त्याची संपूर्ण काळजी मीच घेत होते. ती सतत फोनवरती कुणाशी तरी बोलत असे. मी फोन घेऊन सतत दवाखान्याच्या बाहेरच असत असे. त्यालाही धक्काच बसला. आता त्याच्या लक्षात आलं होतं की जे काही झालं आहे ते सर्व आपल्या बहिणीनेच केलेलं आहे, पण तिने हे असं का केलं या गोष्टीचा शोध त्याला घ्यायचा होता. तो प्रतिमाला विचारतो की त्या रात्री जेही काही झालं ते मला सांग. तू बाळकृष्णसोबत काय केलं? तू मला सत्य काय आहे ते सांग, मी कोणालाही सांगणार नाही. पण ती मात्र काहीही सांगायला तयार नसते. ती हे मान्य करायलाच तयार नसते की तिने काही केलेलं आहे.
जेव्हा पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये हे आढळले की बाळकृष्णच्या शरीरामध्ये विष आहे, तेव्हा बाळकृष्णच्या भावाच्या तक्रारीवरनं प्रतिमाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. तेव्हा तिने सांगितले की ती भातामध्ये रक्त कर्करोगाचे औषध मिसळवायची. गेल्या प्रतिमा दीड महिन्यापासून भातामध्ये विष मिसळून बाळकृष्णला खायला घालत होती. ती रक्ताच्या कर्करोगासाठी वापरल्या जाणाऱ्या केमोथेरपी औषध भातामध्ये मिसळून त्याला खायला घालत होती. एके दिवशी विषारी भात खाल्ल्यानंतर बाळकृष्णची प्रकृती अचानक बिघडली. त्यानंतर त्याला दवाखान्यामध्ये नेण्यात आलं. तिथे तिने असेही कबूल केले की दिलीप वीस ऑक्टोबर रोजी पहाटे दीड वाजता घरी आला होता, जेव्हा सर्व नातेवाईक निघून गेले होते. तेव्हा प्रतिमा आणि तिच्या प्रियकरानं मिळून बाळकृष्णचा गळा दाबून खून केला आणि आजारपणामुळे झालेला मृत्यू म्हणून तो सादर करण्याचा प्रयत्न केला. तपासात असेही समोर आले की ब्युटी पार्लर चालवणारी प्रतिमा आणि तिचा नवरा साधे जीवन जगत होते. पण अठराव्या वर्षी लग्न झालेल्या प्रतिमाला अधिक विलासी जीवनशैली हवी होती. काही काळापूर्वी ती सोशल मीडियाद्वारे दिलीप नावाच्या एका श्रीमंत माणसाच्या संपर्कात आली आणि दिलीप एक श्रीमंत तसेच एका उद्योगपतीचा मुलगा होता. त्याची करोडोची संपत्ती होती. दिलीप अठ्ठावीस वर्षांचा होता. तो प्रतिमापेक्षा आठ वर्षांनी लहान होता. जेव्हा दुःख एकमेकांच्या संपर्कात आले तेव्हा प्रतिमाला कळलं की दिलीप हा खूप गर्भश्रीमंत आहे. तेव्हा ती मनोमन लक्झरी लाईफस्टाईल जगण्याचे स्वप्न पाहू लागली. ती दिलीपच्या प्रेमात पडते. ते दोघं एकमेकांशी आता भेटू लागले होते. लवकर श्रीमंत होण्याच्या स्वप्नांमध्ये तिनं आपल्या पत्नी धर्माचा गळा घोटला. ती परक्या व्यक्तीसोबत आपलं जीवन जगण्याचं स्वप्न पाहू लागली. एके दिवशी जेव्हा ते फिरत असतात तेव्हा नाश्ता करण्यासाठी म्हणून थांबतात. तेव्हा एका ओळखीच्या व्यक्तीनं प्रतिमाला दिलीपसोबत पाहिले. त्या व्यक्तीनं ही गोष्ट बाळकृष्णला सांगितली. तेव्हा बाळकृष्णने याविषयी प्रतिमाला विचारले. हळूहळू दोघांमध्ये या गोष्टीवरनं भांडणं होऊ लागली. वाद टोकाला पोचले. त्यानंतर बाळकृष्ण ही गोष्ट संदीपला देखील सांगतो. बाळकृष्ण आणि संदीप प्रतिमाला समजावतात, तू एक लग्न झालेली गृहिणी तसेच एक आई देखील आहेस. जर तू असं पाऊल उचललं तर उद्या तुझी समाजामध्ये बदनामी होईल. आपल्या मुलांच्या मनावरती देखील याचा चुकीचा परिणाम होईल. यानंतर ती दिलीपशी बोलणे बंद करते. आता हळूहळू त्या दोघांमधील वाद कमी झाले होते, पण हे सर्व नाटक होतं. काही दिवसांनंतर ती दिलीपला फोन करून सर्व काही सांगते. काही दिवसानंतर ती माहेरी जाते आणि तिथेच दिलीप आणि प्रतिमा एका हॉटेलमध्ये भेटायचं ठरवतात. पंचवीस जून दोन हजार चोवीसला दोघं त्या हॉटेलमध्ये जातात. एकमेकांसोबत राहण्याच्या शपथा घेतात. पण बाळकृष्ण प्रतिमाच्या जीवनात असताना हे शक्य नव्हतं. ती फारकत घेण्याचा विचार करते, पण नंतर तिच्या लक्षात येतं की मुलांमुळे बाळकृष्ण कधीही तिच्याशी फारकत घेणार नाही.
तेव्हा दिलीप आणि प्रतिमा या दोघांनी मिळून बाळकृष्णाच्या मृत्यूचं षडयंत्र तयार केलं. नंतर दोघांनीही तिच्या नवऱ्याला मारण्याचा हा कट रचला. अशा प्रकारे त्यानं ते कर्करोगाचं औषध प्रतिमाला आणून दिलं. तिने ते बाळकृष्णाच्या जेवणात टाकून त्याला देण्यास सुरुवात केली. त्यामुळे बाळकृष्णाची तब्येत बिघडली. त्यानंतर दवाखान्यामध्ये बाळकृष्णाच्या तब्येतीमध्ये सुधार येऊ लागला होता. त्यामुळे प्रतिमा आता चिंतेत होऊ लागली होती. आपला हा प्रयत्न फसला याविषयी ती दिलीपसोबत तासन तास बोलत असे. जेव्हा बाळकृष्णाला घरी आणलं तेव्हा प्रतिमा आणि दिलीप दुसरा प्लॅन बनवतात. प्लॅनप्रमाणे ती सर्व नातेवाईकांना आपापल्या घरी जाण्यासाठी सांगते. रात्री दीड वाजता तिने दिलीपला आपल्या घरी बोलावले. प्लॅननुसार दिलीप उशीनं बाळकृष्णाचे तोंड झाकतो, ज्यामुळे श्वास थांबल्यामुळे बाळकृष्ण तडफडू लागतो. बाळकृष्ण स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे बाळकृष्णाच्या चेहऱ्यावरती आणि हातावरती मारलेल्याच्या खुणा उमटतात. पण काही वेळानं मात्र बाळकृष्णाचा श्वास थांबतो. त्यानंतर दिलीप आपल्या घरी निघून जातो. प्रतिमा सर्व पुरावे नष्ट करते. त्यानंतर ती सकाळी पाच वाजता सर्वांना फोन करून बोलावते. अशा प्रकारे एक पत्नीच आपल्या पतीला यमसदनी धाडते. एका पत्नीने तिच्या नवऱ्यावर विषप्रयोग केला म्हणून की तो तिच्या स्वप्नांच्या आयुष्याच्या आड येत होता. तिनं त्याच्याशी सतरा वर्ष संसार केला. दोन मुलं झाली, पण प्रेम नाही राहिलं, राहिला फक्त स्वार्थ. ती त्याच्या जेवणात विष मिसळत राहिली आणि शेवटी उशीनं गळा दाबून त्याचा जीवनप्रवास संपवला. आता ती तुरुंगात आहे आणि तो कायमचा गेला. दोघांच्या मुलांना मात्र ना आई मिळाली ना वडील. यातून आपल्याला काय शिकायला मिळतं? कोणतंही नातं खोट्या अपेक्षांवर टिकत नाही. प्रेम असो, संसार असो, ते फक्त विश्वासावरती जगतं. जेव्हा प्रेमाच्या नावावर फसवणूक, लालसा आणि कपट येतं तेव्हा संपतो जीव आणि उरतो फक्त गुन्हा. एका व्यक्तीचा जीव घेणं म्हणजे फक्त एक गुन्हा नव्हे, तर त्या व्यक्तीच्या संपूर्ण कुटुंबावर आयुष्यभराचा शाप टाकणं असतं. आज बालकृष्ण या जगात नाही, त्याची पत्नी तुरुंगात आहे आणि त्याच्या दोन निष्पाप मुलांचं बालपण दोन जीवघेण्या चुका घेऊन उद्ध्वस्त झालं आहे. प्रेम, संबंध आणि वैयक्तिक इच्छा या नावाखाली जेव्हा माणूस माणूसपण हरवतो तेव्हा उरतो फक्त अंधार आणि पोकळ आयुष्य. एका चुकीच्या निर्णयानं एखाद्याचे आयुष्य संपतं, पण त्याची शिक्षा अनेकांना भोगावी लागते. म्हणून नाती जपा, विश्वास ठेवा आणि कोणाचंही आयुष्य हिरावून घेण्याचा विचार कधीही करू नका, कारण पश्चातापाला काहीच अर्थ उरत नाही. याबद्दल तुमचं काय मत?